नमस्कार मित्रांनो, उद्या गुरुवार 13 मार्च रोजी ही गाडी जातेगावमध्ये येत आहे. सोपान भाऊ वरपे आणि रंधे भैया यांची ही गाडी आहे. बघू शकता, वरपे मामा मागं दिसत आहे. तर बाकीच्या शेळ्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच आणि खाली नंबर वगैरे सुद्धा दिसेल. इकडं आपले गोविंदभाई बघू शकता, या शेळ्या येत आहे गाडीमध्ये. गाडी लोड होऊन महाराष्ट्राकडे रवाना झालेली आहे. 13 मार्च रोजी सकाळी 8-9 वाजेच्या दरम्यान ही गाडी जातेगावमध्ये असेल, तर संपर्क करायचा आहे. ह्याच क्वालिटीच्या आणि ह्याच ज्या दिसताय डाग मारेल, हिरव्या पोपटी, पिवळा डाग मारेल, या सर्व शेळ्या गाडीमध्ये येत आहे. बघून घ्या. याच्यातले म्हणजे हा एक तगडा बोकड आहे. दोन दात असेल किंवा दात करेल पण असेल, अजून बघितला नाही. काही मेंढ्या आहेत पिल्लावाल्या, काही दुधाच्या शेळ्या आहेत, जसं की बघू शकता लाल रातडी अलीकडची शेळी. बाकीच्या काही गाभणी आहेत.
वो वाली 20,000 की है।
<laughs> असली 20,000 की है. बघा बघा कस काय.
वो हमारी पटेरी है।
पतेरी.
गाभन है, गाभन।
गाभण आहे ना? हं. बघू शकता, हा माल गाडीमध्ये येत आहे. उद्या सकाळी गुरुवारी 13 मार्च रोजी ही गाडी येत आहे जातेगावला. बघू शकता, 8 ते 9 वाजता गाडी ही जातेगावला असेल. त्या हिशोबानं तुम्ही नियोजन करून यायचं आहे. काही गाभण आणि काही दुधाच्या शेळ्या याच्यामध्ये आहे. मोठं माप आहे. अजून शेळ्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत, अजून शेळ्या आलेल्या नाहीत काही. तर या शेळ्या गाडीमध्ये येत आहे.
वो हमारी गाभन बकरी है।
तर लवकर. कैसे आहे गाभण?
वो वाली।
ही जरा येडवणी करती बाकी.
एक वो वाली और एक जो देखो इधर है। वो दोनों 20-20 हजार की है।
<laughs> ही एक होंडी आणि ती एक बांडी, जोडान जोडाची जबरदस्त. हे बघा, हे बकरं आहे मोठं, लाकडी बकरं आहे. 6-6, 7-7 हजार रुपये.
इसके ऊपर चढ़ जाओ तो एक कुश्ती होएगा।
भैंस आहे वो.
तो इसके ऊपर चढ़ जाएंगे।
आणि हे अशा फळकर पाठी आहे मित्रांनो, जवळपास 30.
पासला।
30 पाठी येत आहे. तर पाठी या तुम्हाला शुक्रवारी बघायला मिळतील. तर नक्कीच लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. Love you all. हाच टॉप माल येत आहे. चलो.
जबरदस्त लाकडी शेळ्या आणि टॉप क्वालिटीच्या लंब्या लचक्या मेंढ्या मित्रांनो या गाडीत येत आहे. तर त्वरा करायची आहे, 20 ते 22 मेंढ्या आहेत आणि शेळ्यासुद्धा एक नंबर क्वालिटीच्या आहेत. बघू शकता तुम्ही, हे मोठं माप याच गाडीत येणार आणि या शेळ्यासुद्धा जबरदस्तमध्ये बघू शकता तुम्ही. आता सकाळचा टाईम आहे, सकाळच्या टायमालाच भरवत आहे, तर आज दिवसभर उपाशी राहणार आहेत सगळे. पण असू द्या, आता काय करणार. चला तर मग.
गाडी उतरली. गाडी.
हाँ, तो अभी सर्वच्या सर्व गाभणी आहेत.
पाचशे पाच आहे.
एक गाभण, एक गाभण, एक गाभण, एक गाभण. चलो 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 चलो. ही गाभणी, गाभण, गाभण. चलो, लोकल चालू आहे दुधाची. गाभण, गाभण, एक गाभण, ही दुधाची, ही गाभणी, एक गाभण. बघा, माप येत आहे गाडीमध्ये.
हे बकरं. फळकर पाठी. तर मित्रांनो, आता तुम्हाला अजून काही दुधाच्या शेळ्या दाखवतो. जसं की तुम्ही बघू शकता, आता या शेळ्यासुद्धा गाडीमध्ये येत आहे. लाकड्या शेळ्या आहे, एकदम जबरदस्त दुधाच्या. बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या ह्या शेळ्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. जरी गाडी उतरले उतरल्या थोड्या शेळ्या दुबळ्या खराब दिसत असेल तरीही मित्रांनो बघू शकता तुम्ही, ज्या टायमाला आपण डाग मारत असतो त्या टायमाला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने यांना कास वगैरे असते, काय दूध असते त्यांना आणि कशा पद्धतीनं देखणेपणा असतो. आता गाडीत 2 दिवस शेळी उपाशी राहिल्यानंतर थोडी उपाशी होऊन जाते, तर थोडी दुबळी दिसतच असते. पण आता तुम्ही बघू शकता ह्या ज्या समोरच्या दिसताय, आता ही बघा, ही काबरी जबरदस्त मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. ही सुद्धा गाडीमध्ये येणार आहे. खूप सारं दूध आहे हिला. आता बघू शकता तुम्ही, कास दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, जबरदस्त लिटर 1.5 लिटर दूध ही शेळी एका टायमाला आरामशीर देते मित्रांनो. तर बघू शकता, अशाच पद्धतीनं सर्व शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये येणार आहे. उद्या सकाळी सकाळीच या शेळ्या येणार आहे, तरी सर्वांनी त्वरा करायची आहे. सगळ्यांनी आता आज जर निघले तुम्ही, जर लांबून 300-400 किलोमीटरवरून यायचं असेल तर सर्वांनी घरून निघून जायचं आहे आणि सकाळी सकाळी या गाडीमध्ये यायचं आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये जवळपास 10-12 पहिलारू फळकर पाठी आहे. त्याच्यानंतर काही दुधाच्या शेळ्या आहेत, 15 ते 20 दुधाच्या शेळ्या बघायला मिळतील आणि बाकीच्या 30 ते 35 शेळ्या ह्या गाभणी असणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं लवकरात लवकर त्वरा करायची आहे. चांगला माल खरेदी करण्यासाठी गाडी उतरल्या उतरल्या तुम्ही येऊन उभा राहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या क्वालिटीची शेळी ही बघायला मिळेल. बाकी बघू शकता मित्रांनो, या पहिलं रूप पाठी आहे, यासुद्धा गाडीमध्ये येणार आहे. काय जबरदस्त माप आहे, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी पाठीसुद्धा याच्यामध्ये येणार आहे. आता ही जी शेळी आहे समोरची वंडी, जबरदस्त, याच्यासारखी शेळी नाही मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटी. त्याच्यानंतर ही लाल शेळी मित्रांनो बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही बघू शकता. चला तर मग मित्रांनो, लवकरात लवकर त्वरा करा आणि कॉन्टॅक्ट करा. आपले रखमा मामा वरपे यांच्या घरी जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी ही गाडी उतरत आहे. तर सोपान भाऊ वरपे आणि रंधे भैया दोघालाही तुम्ही कॉल करू शकता. शक्यतो सोपान भाऊला कॉल करा आणि पत्ता वगैरे विचारून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर माहिती मिळेल. बघू शकता मित्रांनो. Okay, bye bye.